Janhit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
नंदुरबार जिल्ह्यात एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. शहादा तालुक्यातील बिलाडी गावातील निवृत्त मुख्याध्यापक रामचंद्र निकुम यांनी बुधवारी सकाळी गावासाठी शवपेटी आणि तिरडी भेट दिली. समाजासाठी त्यांनी केलेल्या या योगदानाचं कौतुक सुरू असतानाच दुपारी अवघ्या 6 तासांत त्यांच्या निधनाची बातमी आली आणि विशेष म्हणजे समाजासाठी भेट दिलेल्या त्याच शवपेटीत त्यांच्या मृतदेहाला ठेवण्यात आलं. त्यामुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. रामचंद्र निकुम वय 76 हे आयुष्यभर शिक्षक म्हणून कार्यरत होते. अनेक शाळांमध्ये बदल्या झाल्या, हजारो विद्यार्थी घडवले आणि अखेरीस मुख्याध्यापक पदावरून निवृत्त झाले. निवृत्तीनंतर ते आपल्या गावी बिलाडी येथे स्थायिक झाले. गावातील परिस्थिती पाहता त्यांना जाणवलं की अनेक ग्रामीण भागांप्रमाणेच त्यांच्या गावातही शवपेटीची सोय नव्हती. त्यामुळे एखाद्याचं निधन झालं की मृतदेह तातडीने अंत्ययात्रेसाठी नेला जायचा. त्यामुळे लांबवर राहणारे नातलग अंतिम दर्शनाला मुकायचे. ही कमतरता दूर व्हावी म्हणून त्यांनी स्वतःच्या खर्चाने एक शवपेटी आणि मृतदेह वाहून नेण्यासाठी लागणारी तिरडी खरेदी केली. बुधवारी सकाळी 10 वाजता ही पेटी आणि तिरडी गावकऱ्यांच्या ताब्यात देण्यात आली. त्यावेळी सर्व ग्रामस्थांनी त्यांचे मनपूर्वक आभार मानले. गावातील सोशल मीडियावर त्यांच्या या कामाचं जोरदार कौतुक सुरू झालं. अनेकांनी समाजासाठी खरी देणगी अशा पोस्ट केल्या. मात्र नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. अवघ्या काही तासांतच परिस्थिती बदलली. दुपारी सुमारे 4 वाजता सोशल मीडियाच्या ग्रुपवर धक्कादायक वार्ता आली. निवृत्त मुख्याध्यापक रामचंद्र निकुम यांचं निधन झाले. सकाळी समाजासाठी ज्यांनी शवपेटी भेट दिली होती त्यांच्याच मृतदेहाला त्याच पेटीत ठेवण्यात आलं. या घटनेने सर्व ग्रामस्थांना जबरदस्त धक्का बसला. अनेकांच्या डोळ्यात अश्रू होते तर गावभर हळहळ व्यक्त होत होती. गावकऱ्यांनी सोशल मीडियावरून आणि प्रत्यक्ष भेटूनही आपल्या भावना व्यक्त केल्या. अनेकांनी म्हटलं, गुरुजींनी आयुष्यभर विद्यार्थ्यांना घडवलं, शेवटच्या क्षणीही त्यांनी समाजासाठी धडा शिकवला. सकाळी ज्या सोशल मीडिया पोस्टमध्ये अभिनंदनाचा वर्षाव होत होता त्या पोस्ट काही तासांतच श्रद्धांजलीत बदलल्या. फेसबुक, व्हॉट्सअप आणि इतर ग्रुप्सवर गुरुजींना भावपूर्ण श्रद्धांजली असे संदेश दिसू लागले. नंदुरबार जिल्ह्यातील हा प्रसंग केवळ दुःखद नाही तर प्रेरणादायी आहे. आयुष्यभर विद्यार्थ्यांना घडवणारे हे शिक्षक शेवटच्या क्षणी समाजासाठी योगदान देऊन गेले. गावकऱ्यांच्या मते गुरुजींनी फक्त शाळेत शिकवलं नाही तर जीवनाचाही खरा धडा दिला. रामचंद्र निकुम यांच्या निधनाने गावात शोककळा पसरली आहे, परंतु त्यांनी दिलेला समाजसेवेचा संदेश मात्र कायम स्मरणात राहणार आहे. पाहत रहा Janhit TV news.
Janhit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.